माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. पहिल्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता आंब्यावरी आंबा बहुत पिकलेला. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी. दुसऱ्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता डाळिंबवरी, डाळिंब बहुत पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी. तिसऱ्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता सीताफळवरी, सीताफळ बहुत पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी. चौथ्या माशीचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता केळीवरी, केळी बहुत पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी. पाचव्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता खारीकवरी, खारीक बहुत पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी. सहाव्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता फणसवरी, फणस बहुत पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी. सातव्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा, सरता सरता पेरूवरी, पेरू बहुत पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे, तिचे डोळे तिला भारी, नेऊन टाका पलंगावरी. पलंग फिरे चौफेरी, शंकर बसले गव्हावरी.
आठव्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा. सरता सरता अंजीरवरी अंजीर बहुद पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे तिचे डोवाळे तिला भारी. नेऊन टाका पलंगावरी पलंग फिरे चौफेरी शंकर बसले गव्हावरी. नवव्या मासेचा गरोदा कधी येशील सरोदा. सरता सरता रामफळवरी रामफळ बहुद पिकलेले. गुलाबाई राणीचे डोवाळे तिचे डोवाळे तिला भारी. नेऊन टाका पलंगावरी पलंग फिरे चौफेरी शंकर बसले गव्हावरी. शंकर बसले गव्हावरी. शंकर पार्वती माता की जय.